नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि पिकअपचे लाईव्ह लिलाव बघणार आहे आपण मित्रांनो. ट्रॅक्टरचा आणि पिकअपचं दोन्ही पण बाजार तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजची आवक आहे मित्रांनो, आज सोमवार असल्या कारणाने ट्रॅक्टरची बऱ्यापैकी तीन ते चार लाईन ग्राउंडवरती आणि पहिले शेडमध्ये पिकअप आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे. बघू बाजारभाव पहिल्या नगापासून क्वालिटीनुसार जाणून घेऊ काय बाजार होणे निघाले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळतील. काय बघायला काका? अकरा ऐंशी. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे, अकराशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार एकशे ऐंशी नाही. हा डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका? हा चौदाशे साठ रुपये. ठीक आहे, एक हजार चारशे साठ, चौदा साठ. कुठला आहे कांदा? खडक माळेगाव. गोल्टी किती गेली? आठशे चौदा रुपये, आठशे चौदा रुपये गेली गोल्टी. पिंपरीची गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीला. काय बाजारावर परिस्थिती वाटते आजची? बरी आहे का सरासरी? कमीच आहे, वाढायला पाहिजे मार्केट. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, तेराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक हजार तीनशे रुपये ओझर. दादा पूर्ण चौदाशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? वावीचा. बियाणं कोणत्या माऊली? घरगुती. ठीक, चौदा नव्याण्णव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक हजार चारशे नव्याण्णव रुपये. पंधराशे तीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे, पंधराशे तीस रुपये. चांदुरीचा कांदा आहे, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे तीस. बियाणं कोणतं होतं दादा?
बियाणं नाही सांगते.
नाही सांगू का? साडेआठशे. कुठले? वावीचे. ठीक, साडेआठशे. बोला आता, काय परिस्थिती वाटते आजची काका मार्केटची?
मार्केट वाढायला पाहिजे, पण आता काय करणार आहे?
काय वाटते परिस्थिती एकंदरीत आजची सरासरी कांदा बाजार हो?
कांदा बाजार भाव काय, मार्केटच नाही कांद्याला काही.
बरोबर.
काहीच परवडत नाही. जेव्हा मा- वावरातून काढला त्यावेळेस अं, हे मार्केट होत.
त्यावेळेस असाच भाव होता, आता काहीच नाही.
हा, म्हणजे दोन अडीच महिने ठेवून पण तो काहीच उपयोग झाला.
हो, उलटे नुकसान आहे आमच्यावाला शेतकऱ्याचे.
बरोबर, त्याच्यामध्ये गट होऊ राहिली कांद्याचे, सड घाण होऊ राहिले.
गट होऊ राहिली, काढले तेव्हा हाच भाव होता ना.
ठीक आहे, सरासरी कांदा बाजार वाढायलाच पाहिजे. काय वाटतं पण एकंदरीत वाढेल का नाही या वर्षी कांदा बाजार? परिस्थिती कशी वाटते कांद्याची?
काय अवघड आहे हो.
कांदे टिकतील का पण?
नाही टिकायच्या अशा वातावरणात नाही टिकायचं.
गारवा आहे जास्त वातावरणात. ठीक आहे, कुठले आपण?
वावी.
वावीचे. ठीक आहे, धन्यवाद. अकराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा कांदा, ॲव्हरेज माल आहे, अकराशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक, धन्यवाद. अकराशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? ठीक, सोळा पंचवीस. गोळा माल आहे, सोळाशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सोळाशे पंचवीस. कुठला कांदा आहे? तालुका? चांदवड तालुका. ठीक आहे, गोळा माल आहे, सोळाशे पंचवीस रुपये, सव्वा सोळा रुपये. सगळं असंच आहे का माल? निवडून काढलाय का पूर्ण? ठीक.
असेच सेम.
सेम.
कांदा खराब नाही होत का अजून?
नाही, पुढे पुढे लागला सुरुवात म्हणून सुरुवात केली काढायला.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टा काय गेला बाबा? हा, आठशे. ठीक. कुठले? किती गेले माऊली?
ये साडे चौदाशे.
साडे चौदा. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे, चौदाशे बावन्न रुपये. ठीक आहे. अकराशे एक रुपये. कुठला आहे कांदा? पुरीचा कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे सरासरी अकराशे एक रुपये. ठीक. बाराशे पंचवीस, बारा पंचवीस रुपये गेला कांदा.
बारा पंचवीस.
क्वालिटी बघू शकता पिंपरीचा कांदा. काय परिस्थिती काय भाऊ मार्केटच्या आजची?
मार्केट काही एवढं खास नाही, डाऊनच मार्केट आहे सध्या.
वाढायला पाहिजे मार्केट.
मार्केट तर वाढलीच पाहिजे ना.
कांदे टिकू राहिले का?
नाही, खराबच राहिले म्हणून तर काढ राहिलो.
ठीक आहे, खराब व्हायला सुरुवात झाली कांदे. सव्वा बारा रुपये गेला कांदा. आठशे पंचवीस. कुठली गोल्टी? उर्दूचा गोल्ट आहे मित्रांनो, आठशे पंचवीस रुपये. ठीक आहे. बाराशे. कुठला आहे कांदा? बेड रेडगाव. ठीक आहे. बाराशे पंचवीस ना? बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवड. नव्वद. ठीक आहे, बाराशे नव्वद हा गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे नव्वद रुपये. गाव कोणतं? आठशे किती? आठशे किती?
आठशे एक.
आठशे एक रुपये. ठीक आहे. गोल्टा क्वालिटी. भाऊ, काय काय चालू आहे परिस्थिती मार्केट?
काय गोल्टी आणली आज?
हा ना?
हा.
ठीक. आठशे किती?
एक.
एक रुपये. ओके, धन्यवाद.
एन बी का रे? हा, इकडं स्नेल बीड एन कर गंगाबाई गाडा.
तेराशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठले काका कांदे?
शिरवाडा.
हा, शिरवाड्याचे कांदे.
शिरवाडा.
ठीक आहे, तेराशे अकरा.
देवरगाव.
देवरगावचा कांदा आहे, तेराशे सत्तर रुपये.
किती क्विंटल बस? पंधरा सोळा बस.
बाराशे बावीस, बारा बावीस, सव्वा बारा रुपये जवळपास. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले आता चला काका? पंधराशे अकरा, एक हजार पाचशे अकरा रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्ती, मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका? गाव? बारा तेराशे साठ.
तेरा साठ, तेरा साठ.
ठीक आहे, तेराशे साठ रुपये. Super quality. गाव कोणतं माऊली आपलं? सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, गोल्टी कलर बघू शकता, गोल्टा साईज येईल. काय हो गेली? नऊशे सतरा.
मेन आवेला का?
हा,
त्या त्या साईडला तेव्हा लक्ष्मी काटा.
नऊशे सतरा. कुठले काका?
बुंदाटे, बुंदाटे.
तालुका?
सटाणा.
सटाणा. ठीक आहे, नऊशे सतरा.
जाऊया मस्त.
बारा नव्याण्णव, तेराशे रुपये. गाव कोणतं आपलं? नांदुर्डी. ठीक आहे, बाराशे नव्याण्णव रुपये.
मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला कांद्यामधील सर्व क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळणार आहे. सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि लोएस्ट क्वालिटी. सुपर क्वालिटी मित्रांनो गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता. गोल्टी गोल्टा थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. काय बघले दादा? आठशे एक. कुठले आहे दादा? ठीक आहे, पिंपळगाव बसवंताचे जे आठशे एक रुपये झाले गोल्टी. माऊली किती गेले? बाराशे. बाराशे रुपये हा गेला मित्रांनो. मीडियम साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे रुपये पूर्ण. चिंचखेड का का पिंपळगाव? गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता. पासष्ट सत्तर प्लस साईज आहे सगळी कांद्याची. साठ पासष्ट सत्तर. चौदा ऐंशी, पंधराशेला वीस रुपये कमी. काय भाव गेलं रिजेक्शन आहे?
चारशे.
ठीक, बाराशे रुपये गेला मित्रांनो.
फोटो नका काढू आप.
क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. एक हजार दोनशे, बाराशे साठ रुपये ना. ठीक. क्वालिटी किती गेलो? बाराशे तीस
दोन हजार रुपये जायचा कांदा बाराशे गेला.
फक्त.
हा,
ठीक आहे. काय परिस्थिती वाटते, वाढेल का नाही मार्केट मग?
अहो, वाढाय पाहिजे, शेतकऱ्याच्या फार हाल होऊन जाते ना.
हा ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. किती गेला?
तेराशे सेहेचाळीस.
कुठला कांदा? ठीक आहे, जवळ केवणचा तेराशे शेहेचाळीस रुपये. एक हजार बारा. ठीक आहे. शिरवाड्याचं जिरवाडे का शिरवाडे? तालुका कोणता आपला? कळवण तालुका. ठीक.
चौदाशे.
चौदाशे रुपये मीडियम साईज गोल्टा क्वालिटी मित्रांनो. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा?
बापखेडा.
बापखेडाचा. याचं बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती. दादा किती गेला?
पंधराशे एक्क्याण्णव.
पंधरा एक्क्याण्णव. पावती घ्या ना वरती. पंधराशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आपला कांदा? कुठला? बापखेड्याचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी गावठी माल आहे, कोकणी माल आहे. ठीक आहे. बापखेड्याचा किती कांदा आहे अजून?
आहे नऊ दहा ते.
काय हो गेला माऊली? पंधराशे सत्तर.
सत्तर.
कुठला आहे कांदा?
लोकाळे.
ढेकाळे. ठीक आहे, पंधराशे सत्तर रुपये झाला. पाहू पावती. पंधरा सत्तर क्वालिटी मित्रांनो. पावती बघू शकता. आजची पावती अठ्ठावीस तारीख. बियाणं कोणतं यायचं?
प्रसाद.
प्रसादचं आहे. कसं काय निघू राहिला कांदा चाळीमधून आता?
बरं आहे.
किती टक्के खराब निघू राहिला?
तो निघला थोडाफार, दोन चार पाच कॅरेट, पण एवढा नाही.
हा, खराब व्हायला सुरुवात झाली बा आताशी.
हा, म्हणजे थोडं हवा लागली ना तिथे.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. माऊली किती गेला? हा ठीक आहे, अकरा नव्वद, अकरा सत्तर ॲव्हरेज माल आहे. मीडियम साईज अकराशे सत्तर रुपये. काय बघायला हो दादा?
तेराशे एक.
तेराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? गाव कोणतं?
दोन गणवाडी.
अकराशे पंचवीस.
किती?
अकरा पंचवीस.
अकराशे पंचवीस, सव्वा अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. उंबरखेड का? आपला किती गेला मग? किती गेला?
अकराशे तीस.
अकराशे तीस रुपये. अकरा तीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार एकशे तीस रुपये. बेड का?
तेराशे एक रुपये, एक हजार तीनशे एक. क्वालिटी आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे सगळे कांद्याची. कुठले काका?
राजदेरवाडी.
हा ठीक.
राजदेरवाडी.
आठशे नव्याण्णव रुपये, जवळपास नऊशे रुपये. कुठले काका?
राजदेरवाडी.
तालुका कोणता आपला?
चांदवड.
चांदवड तालुका. ठीक आहे. नऊशे बाराशे का? ठीक आहे, बाराशे रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक हजार दोनशे. पिंपळगावचाच आहे का मित्रांनो? क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, मोठा मीडियम कांदा आहे. आपला पिंपरीचा कांदा आहे. काय बघायला दादा? बाराशे रुपये. ठीक आहे, पूर्ण बाराशे झाला का? बाराशे रुपये गेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती आहे आजची मार्केटची? आज एवढं सरासरी काय वाटत? हेच आहे सरासरी. ठीक आहे, बाराशे रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा याच्या आधी काय भाव जायचा? ठीक आहे, तेरा चौदा पर्यंत जायचं. आज दोनशे रुपये डाऊन झालं. ठीक. किती गेला दादा?
एकोणावीसशे शहाण्णव.
एकोणावीसशे शहाण्णव, दोन हजारला चार रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी, डबल पत्ती कलर आहे कांद्याला. सगळा चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
भारत मोक्क नाशिक. भारत मोक्क नाशिक.
कनाशी. ठीक आहे, कनाशीचा कांदा एकोणावीसशे शहाण्णव रुपये. दादा किती गेले?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे. हा पण एकोणावीसशे रुपये गेला. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कलर साईज बघू शकता कांद्याची, एकोणावीसशे रुपये. कुठला आहे कांदा? तिकड. याचं बियाणं कोणतं आहे? स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. ठीक. तेराशे रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, साईज कलर बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. तेराशे रुपये झाला. कुठला आहे कांदा?
कनाशीचा.
कनाशी. किती गेला? अकरा पंच्याहत्तर, पावणे बारा रुपये ॲव्हरेज मध्ये. ॲव्हरेज माल आहे सरासरी कांदा. अकराशे पंच्याहत्तर, वडाळी नजीक आहे. किती गेला रे दादा? अकराशे बारा. कुठला आहे कांदा? वडाळी नजीक. कोकणगावची गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज. काय बघली काका गोल्टी? आठशे सत्तर. कोकणगाव ना? पंधराशे नव्वद, पंधराशे नव्वद रुपये. शिंदवडचा ट्रॅक्टर आहे, एक हजार पाचशे नव्वद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार चालू आहे मित्रांनो बारा तेरा रुपयेपर्यंत आणि सुपर क्वालिटीचे कलर बा जे कलरमध्ये चांगला कांदा आहे ते कांदे चालू आहे जवळपास चौदा पंधरा प्लस सोळा एकोणावीसशे शहाण्णव दोन हजार रुपयेपर्यंत निघाले. पण सरासरी कांदा बाजाराव बारा तेरा चौदा रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजाराव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.